पोलीस पाटील पोलीस पाटील गावखेड्यातलं पोलिसाले मदत करणारे एक मोठं व्यक्तिमत्व. गावखेड्यात काही तितंबा झाला की साऱ्यात पहिले आठवण येते पोलीस पाटलाले, पोलीस पाटलाले फोन लावा, पोलीस पाटलाले फोन लावा. पण गेल्या दोन तीन वर्षापासून की नाही पोलीस पाटलाची अवस्था राजू लय भीषण आहे. एक तर मानधन तत्वावर काम करतात. कोरोना कालखंडात यायचं कामही मोठं खतरनाक झालं. काही भरपूर जण जे पोलीस पाटील आहेत की नाही ते हुतात्मा झाले. आज या ठिकाणी म्हणजे विश्रामगृह परतवाडा या ठिकाणी काही पोलीस पाटील बंधूची बैठक आहे, त्याच्यासोबत भेटून विचारू दिले की आज बा काय विषय आहे तुमचा. पोलीस पाटील म्हटलं की लोकले माणसाचा चेहरा आठवत, पण पोलीस पाटील प्रशासनाच्या वतीनं की नाही काही महिला सुद्धा या ठिकाणी नियुक्त केल्या. ताई, पोलीस पाटील आज लय मोठा या ठिकाणी जमा झाले, काय विषय होता बा तुमचा?
आज सतरा डिसेंबर हा पोलीस पाटील दिनाच्या नियुक्तीनिमित्त आम्ही सगळे इथं जमा झालेले आहोत आणि चर्चा केली आहे बाकी विषयावर.
हां हां कोणत्या विषयावर चर्चा केली बा तुम्ही ताई इथे?
हे आमच्या इथं मानधन विषय आहे आणि नूतनीकरण दोन तीन विषय आहेत.
मग काही तोडगा काय काय ठरलं पुढे?
तो आमचे जे भाऊ आहेत उके दादा, त्यांनी आम्हाला सांगितलं की बा तुमचे सगळे मागण्या जे आहेत ते पूर्ण होतील, येत्या काळात आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
हां, प्रयत्न करू. आणखीन एक पोलीस पाटील असणाऱ्या महिला ताई ताई, तर आज तुमची या ठिकाणी बैठक झाली बुवा, यात कोणत्या विषयावर चर्चा केली तुम्ही?
आजचा आमचा मुख्य विषय होता मानधन वाढ आणि आमचं नूतनीकरण जे आहे ते बंद व्हावं आणि वयोमर्यादा पासष्ट वर्ष करण्यात यावी, हे आमचे मुख्य विषय होते.
हं. हं. कोरोना कालखंडात काय झालं, लय मोठ्या प्रमाणात पोलीस पाटील बांधव हुतात्मा झाले. तर प्रशासनाला तुम्ही पन्नास लाख रुपयाची मदत केली, ते आपल्या अमरावती जिल्ह्यातल्या दोन केस आहेत, काय झालं त्या प्रकरणाचं?
अ, सर, आतापर्यंत अजून आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे दोन लोक अ, करोना काळात मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना अजूनपर्यंत शासनाचा निधी उपलब्ध झालेला नाही आहे.
हं. हं.
आणि मला असं वाटतं की करोना काळामध्ये ज्या पोलीस पाटलांनी अ, अ, अतिशय चांगल्या प्रकारे, उत्कृष्ट प्रकारे जे ग्रामीण भागामध्ये करोना काळात अ, चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि त्या काम करत असताना अ, ज्या दोन पाटला पोलीस पाटलांचा मृत्यू झालेला आहे त्यांना अजूनपर्यंत निधी मिळाला नाही.
हं.
तो शासनाने अ, लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा अशी माझी मागणी आहे.
पोलीस पाटील संघटनेचे राहुल पाटील उक्यात. राहुल भाऊ, मला एक सांगा, मध्यंतरीच्या काळात विचार केला की नाही आपल्या जिल्ह्यातले दोन पोलीस पाटील जे ते हुतात्मा झाले, प्रशासनाच्या वतीनं काही दिलं गेलं की नाही ते काही?
अत्यंत मोठ्यात मोठा पाठपुरावा आपण त्या ठिकाणी केला.
हं.
राज्यभरात पोलीस पाटील एवढ्या जे कोरोना काळात दयनीय विषयात जाऊन काम करत होते, त्यावेळेस आपले दोन सहकारी कोरोनाची लागण होऊन निधन झालं त्याचं, एक्सपायर झाले.
हं. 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 हं.
आणि त्यानंतर आपण पाठपुरावा केला शासनाने का बा यांच्या कुटुंबियांना आपण रुपये पन्नास लक्ष सानुग्रह सहाय्य उपलब्ध करून द्यावं.
हं. हं.
पण अजूनपर्यंत शासनाची उदासीनता अशी आहे का ते शासन त्यांच्या कुटुंबापर्यंत संवेदना व्यक्त करण्यासही पोहोचलं नाही आणि त्यांच्या कुटुंबियांना रुपये पन्नास लक्ष सानुग्रह सहाय्य उपलब्धही करून दिलं नाही.
हं.
आणि त्यातच आपण त्यांना हेही मागणी केली का जे लोक या कोरोनामध्ये शहीद झाले आणि त्यांना हुतात्मा मिळालं त्यांच्या कुटुंबियांना कोणीतरी त्यांच्या कुटुंबातला एक व्यक्ती हे पोलीस पाटील पदावर घेण्यात यावं आणि त्यांना एक वेगळा सन्मान आपण त्या ठिकाणी दिला पाहिजे, अशी एक मागणी आपण पोलीस पाटलांच्या वतीनं राज्यभरात केली. त्यातून राज्यातल्या जवळपास पाच ते सहा पोलीस पाटील यांनाच रुपये पन्नास लक्ष सानुग्रह सहाय्य मिळालं, परंतु जिल्ह्यात अजूनपर्यंत त्याचं अनुदान ते उपलब्ध झालेलं नाही आहे.
तर मागच्या वेळेस काय झालं तर तुमची माझी भेट झाली होती अचलपूरला, तेव्हा इथं की नाही आपले गृहमंत्री आले होते.
बरोबर. हो,
तुम्ही मागणी केली होती की पोलीस पाटील या गटातला एक प्रतिनिधी विधान परिषदेवर घ्यावा, जेणेकरून बा तुमचे जे प्रॉब्लेम आहेत त्या ठिकाणी तो माणूस बोलील.
बरोबर.
काय झालं ते मॅटर पुढे?
काय झालं, आपण राज्यभरात हे मागणी केली का पदवीधराचा एक विधान परिषद सदस्य आहे, त्याच्यानंतर राज्यातल्या शिक्षकांचाही आहे, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेचाही आहे, पण राज्यात अडतीस हजार पोलीस पाटील आहे, त्यांचा एक प्रतिनिधी असावा जेणेकरून आमच्या मागण्या ह्या सभागृहात त्यांनी मांडल्या पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आणि मागण्या मांडत असताना ज्या पद्धतीनं संघटना आणि संघटनेचे अध्यक्ष, संघटनेचे नेते हे राज्यातल्या शासनाला वेळोवेळी सांगतात का आमच्या आमच्या राज्यातल्या या या पाटलावर हा असा अन्याय होतो आणि तो अन्याय निराकरण करण्याचं काम तुमचं आहे, परंतु हे होत असताना आमचा हक्काचा आवाज त्या ठिकाणी थांबलेला आहे.
हम्म.
म्हणून तो आमचा एक हक्काचा आवाज असावा आणि तो विधान परिषदेमध्ये दोन लोकांच्या माध्यमातून असावा अशी आम्ही मागणी शासनाला वारंवार केली.
हम्म.
आणि जे शासनकर्ते आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की येत्या काळात बुवा नक्कीच या मागणीचा विचार होईल आणि आपले दोन प्रतिनिधी त्या ठिकाणी शासनाच्या म्हणजे आमच्या पोलीस पाटलांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सभागृहात पोहोचतील आणि आमचा हक्काचा आवाज आमच्या मागण्या बुलंद करण्यासाठी ते दोन लोक सहकार्य करतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि शासन नक्कीच आम्हाला यामध्ये पाठपुरावा करत असताना सहकार्य करेल आणि जे सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षातले नेते असतील त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की येत्या काळात नक्कीच तुमचे दोन प्रतिनिधी हे सभागृहात राहतील.
बाकीच्या राज्यात जर आपण गेलो तर पोलीस पाटलाले चतुर्थ श्रेणी हा दर्जा लागू आहे, पगारही भरपूर आहे, पंधरा पंधरा अठरा अठरा वीस वीस हजार.
हो हो बरोबर आहे. हां
आपल्या इकडे काहीतरी सहा साडेसहा सात हजार रुपये भेटतात.
हां.
भागते एवढ्या? काय म्हणणं आहे तुमचं?
नाही बघा, आमच्या प्रती पोलीस पाटलाप्रती शासनाची कुठेतरी उदासीनता दिसते आहे.
हम्म.
त्यानुसार <clears throat> शासकीय कर्मचाऱ्या जो पंधरा जो समजा जो आहे किमान वेतन कायदा पंधरा हजाराचा आहे, त्यानुसार आम्हालासुद्धा तेवढा मानधन आम्हाला देण्यात यावं अशी शासनाला आमच्या इकडून पोलीस पाटील संघटनेच्या इकडून मागणी आहे.
किमान किमान वेतन कायदा. हम्म. हम्म. हम्म.
तो द्यावा.
पोलीस पाटील म्हटलं की एका महिन्यातून दोन चार वेळा तालुक्याच्या ठिकाणी जावंच लागते, म्हणजे तहसीलमध्ये जावं लागते आणि पोलीस स्टेशनात जावं लागते, काही काही अमरावतीला जावं लागते. ते भाड्या गिड्याचे पैसे देते का नाही सरकार, का बस फक्त नावालेच पोलीस पाटलाची पदवी दिलाय?
दोन हजार बारापासून पोलीस पाटलाचा प्रवासी भत्ता मंजूर झाला, पण आजपर्यंतही पुण्या अमरावती जिल्ह्यात पोलीस पाटलाला भत्ता भेटला नाही.
हम्म. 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 तर हा भेटायला पाहिजे का नाही?
हा भेटायलाच पाहिजे, कारण पोलीस पाटलाच्या खिशातून पैसे जाते, त्याचा मानधनही पुरत नाही महिनाभर.
हां. अरे बापरे. या ठिकाणी अचलपूर तालुक्यातले जे पोलीस पाटील बांधव आहेत ना, ते एकत्र आले आणि त्यानं विविध त्याच्या प्रश्नावर चर्चा केली. एक तर कसा नाव मोठं आणि लक्षण खोटं असा तितंबा पोलीस पाटलाचा. एका काळात पोलीस पाटील मधले पुरा गावात रुबाब राय, पण आजकाल असं झालं की पोलीस पाटलाचं मानधन जर म्हणसाल राजो तर दोनशे तीन रुपये रोज, म्हणजे एका महिन्याचा विचार केला साडेसहा हजार रुपये भेटते. तर त्यातल्या त्यात यायले दोन चार खेप तालुक्या ठिकाणी जा लागते, मिटिंग असली की अमरावतीला जा लागते. याचा दोन हजार बारा साली म्हणते काहीतरी भत्ता अलाउन्स तो जाहीर केला सरकारनं, पण अजून रुपया दिला नाही. द्या ना बाबा त्याचे. तुमच्या ड्रायव्हरले पन्नास पन्नास साठ साठ हजार पगार आणि इकडे पोलीस पाटील नावालेच आहे आणि त्याला काहीच देऊन नाही राहिले. आणि विशेष म्हणजे गावखेड्यात काही झालं की साऱ्यात पहिले पोलीस पाटलालेच त्या ठिकाणी जावं लागते. म्हणजे पोलीस प्रशासनाला मदत करणारा सर्वात महत्त्वाचा घटक जर म्हणसाल तर पोलीस पाटील आहे. पण पोलीस पाटील की नाही लय मोठ्या समस्यांनी सध्या ग्रस्त आहे. त्यातल्या त्यात मध्यंतरी ती एक बिमारी आली, त्या बिमारीनं काही महाराष्ट्रातले लय पोलीस पाटील हुतात्मा झाले. त्याला पन्नास लाख रुपये सानुग्रह अनुदान असं द्यायचं शासनानं ठरवलं, पण अमरावती जिल्ह्यातले दोन जे हुतात्मा झाले त्याला अजून रुपया दिला नाही. विशेष म्हणजे प्रशासनाच्या वतीने त्याला साधी त्याची सात्वनाही करण्यात आली नाही. हा खराखुरा आढावा. बातमी जशी आहे तशीच. जे काय बोलले हे पोलीस पाटील बोलले, मला काय बाबा याच्यातलं काही समजत नाही. हे तुम्हाला गावरान नाईन्टीवर पाहिले नाही ऐकायला भेटले. बातमी खरी आणि जागेवर जाऊन फक्त गावरान नाईन्टी कव्हर करते. म्हणून तुम्ही यूट्यूबवर जा आणि गावरान नाईन्टी तेच आपली नाईन्टी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपली वऱ्हाडी भाषा की नाही टिकली पाहिजे. म्हणून आज मी प्रवीण ताडे सोबत आकाश खैरकार, गावरान नाईन्टीसाठी अचलपूर. ध्यास समाजसेवेचा, ध्यास रुग्णसेवेचा. शक्ती फाउंडेशन, परतवाडा.